PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
एस टी कर्मचारी यांनी आपल्या विविध मागण्यांकरिता आजपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय. ऐन सणासुदीच्या दिवसांमध्ये सर्वसामान्य प्रवाशांची जरी गैरसोय होत असली तरी देखील अहोरात्र कष्ट करणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या देखील तितक्याच महत्त्वाच्या आणि संवेदनशील आहेत. अवघ्या महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळख असणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रचंड व्यथा, वेदना आणि विवंचना आजही तितक्याच गंभीर आहेत. प्रचंड वाढलेल्या महागाईच्या या काळात अत्यंत तुटपुंज्या वेतनावर एस टी कर्मचारी अहोरात्र मेहनत करून सर्वसामान्य प्रवाशांचा प्रवास सुखकारक करत आहेत. परंतु याच कर्मचाऱ्यांच्या जीवनाचा प्रवास मात्र खडतर बनलाय. एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सातवा वेतन आयोग मिळावा ही या कर्मचाऱ्यांची रास्त मागणी असताना देखील त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या कर्मचाऱ्यांच्या मागण्याला बेदखल करण्यात येत आहे. सातत्याने एस टी महामंडळ तोट्यात आहे असं महामंडळाकडून भासवून शासनास खोटी माहिती पुरवली जाते. सातवा वेतन आयोग या कर्मचाऱ्यांना दिल्यास महामंडळाचे फार मोठे नुकसान होणार नाही. अनेक योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन महामंडळाकडे मोठ्या प्रमाणात निधी अलीकडील काळामध्ये वितरित करत आहेत. महिला सन्मान योजना, अमृत योजना, अपंग योजना, विद्यार्थिनी मोफत पास योजना अशा अनेक योजनांच्या माध्यमातून शासन दरवर्षी चार हजार कोटी इतका निधी महामंडळाकडे देत आहे. त्यामुळे अलीकडील काळामध्ये एस टी महामंडळ हे तोट्यात नसून नफ्यात आलेलं आहे. अशा प्रकरणी ज्या कर्मचाऱ्यांच्या घामावर आणि कष्टावर या महाराष्ट्राच्या जीवनवाहिनीची चाकं फिरते आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या घामाला योग्य दाम मिळाला पाहिजे. याकरिता या कर्मचाऱ्यांनी सातव्या वेतन आयोगाची मागणी मंजूर व्हावी म्हणून आजपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय. अशा या एस टी महामंडळाच्या कष्टकऱ्यांच्या पाठीमागे मी ठामपणे आणि खंबीरपणे उभा राहणार असून त्यांच्यासोबत या लढ्यामध्ये या कष्टकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत खांद्याला खांदा लावून सहभागी होईल. प्रसंगी चक्काजाम करण्याची वेळ आली तरी मी मागे हटणार नाही, असे माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी स्पष्ट केलंय. एस टी कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दिलाय.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.